नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, तर सारंगने अप्पूला नवीन रॅकेट घेऊन दिलेलं असतं बॅडमिंटनचं. त्यामुळे अप्पू जाम खुश असतो. घरी येऊन तो खूप दंगा करतो. तो बोलतो, अक्के चल ना आपण बॅडमिंटन खेळूया. तेव्हा सावली बोलते, अप्पू तुला डॉक्टरांनी काय सांगितलंय, जास्त उड्या मारायच्या नाहीत आणि तू तुझ्या गोळ्या घेतल्यास? तेव्हा अप्पू बोलतो, नाही ना, मी माझ्या गोळ्या नाही घेतलेल्या आणि मला नाही घ्यायच्या त्या गोळ्या, त्या फार कडू असतात. तेव्हा सावली बोलते, अप्पू असं कसं चालेल, त्या गोळ्या आहेत, त्या तुला घ्याव्याच लागतील बाळा. पण हा अप्पू काय ऐकायला तयार नसतो. तेव्हा सावली त्याला सारंगकडे घेऊन जाते आणि बोलते, अहो बघा ना, अप्पू गोळ्याच खायला तयार नाहीये आणि काय म्हणतोय की बॅडमिंटनने खेळूया, रॅकेटने खेळूया. तेव्हा सारंग बोलतो, अप्पू तू जर असा आगाऊपणा केलास ना तर तुम्हाला अजिबात चालणार नाही बरं का. अरे तुला तुझ्या तब्येतीची काळजी घ्यायला हवी, चल आता गोळ्या खा बरं. पण अप्पू काही गोळ्या खायला तयार नसतो. तेव्हा सारंग बोलतो, इकडे आण, मी भरवतो. असं म्हणत असतो सावलीला, असं म्हणत असतो अप्पूला गोळ्या भरवतो. आणि सारंग अप्पूची एवढी काळजी घेताना बघून तिला खूप छान वाटतं. सावली सारंगकडे बघून स्माईल करते आणि सारंग सुद्धा सावलीकडे बघून क्यूट अशी स्माईल करतो. तेव्हा सावली बोलते, अप्पू बाळा चल बरं, आवर आता पटकन, जा झोपायला जा, उद्या सकाळी तुला लवकर उठायचंय, कार्यक्रमाची तयारी करायची आहे ना बाबांबरोबर मिळून. तेव्हा अप्पू बोलतो, वय अक्के, असं म्हणत असतो तिकडून निघून जातो. सारंग आता बेडवरती झोपतो आणि सावली खाली झोपते. आणि तेवढं तर सारंगला तिलोत्तमाचा फोन येतो. तिलोत्तमा बोलते, काय सारंग जेवलास ना? तेव्हा सारंग बोलतो, हो. तिलोत्तमा बोलते, काय मग तिकडे तुझी व्यवस्थित तयारी केली आहे ना त्या लोकांनी? नाही म्हणजे तिकडे सगळं व्यवस्थित आहे ना, सगळी व्यवस्था बरोबर आहे ना? तेव्हा सारंग बोलतो, हो, या लोकांनी उत्तम व्यवस्था केली आहे. खरंच ही लोकं ना खूप मायेची आहेत. मला असं वाटतच नाहीये की मी दुसऱ्यांच्या घरी येऊन राहतोय, मला असं वाटतंय मी माझ्याच घरी राहतोय. आणि त्यात गावाचं वातावरण खूप छान आहे. सकाळचा नाश्तासुद्धा उत्तम होता, थालीपीठ केलं होतं, मला खूप आवडलं. खरं सांगू काही तक्रार करण्यासारखं इथे काहीच नाहीये. सावली मात्र खाली झोपलेली असते, ती हे सगळं ऐकत असते. आणि सारंगच्या तोंडून स्वतःचं कौतुक ऐकून सावलीला जाम भारी वाटत असतं. ती झोपता झोपता स्माईल करू लागते. पण सावलीचं कौतुक ऐकून तिलोत्तमाचं डोकंच फिरतं. ती बोलते, सारंग थालीपीठ कोणी केलं होतं? तेव्हा सारंग बोलतो, सावलीने केलं होतं, तिच्या हाताला खूप चांगली चव आहे, मस्तच. आणि हे सगळं ऐकून तर तिलोत्तमाचं डोकंच फिरतं. ती फोन कट करते. आणि तेवढ्यातच तिथे ऐश्वर्या येते आणि बोलते, मॉम काय झालं, तुम्ही फार उदास दिसताय, सारंगशी काही बोलणं झालं नाही का? तेव्हा तिलोत्तमा बोलते, आत्ता सारंगशी बोलणं झालं. कसं आहे ना, सारंग त्या पोरीचं खूप कौतुक करत होता आणि याच गोष्टीचा मला खूप त्रास झाला. आता तू म्हणशील ही तर फार छोटी गोष्ट आहे, यात त्रास करून घेण्यासारखं काय? पण कसं आहे ना, अशा छोट्या छोट्या गोष्टींनी संसार उभा होतो, तयार होतो आणि तेच मला नको आहे. तर असा काहीसा प्रोमो आपल्याला बघायला मिळेल.